मी आहे गौरी, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर मी आज पुन्हा घेऊन येत आहे नवीन ब्लॉग. तर या ब्लॉगमध्ये मी एक सुंदर अशा ठिकाणी जाणार आहे. तर तुम्ही नक्की बघत राहा मी का कुठे जाते आणि कोणतं ठिकाण आहे ते. तर फायनली पोहोचलो आम्ही आमच्या मंदिरात. तर आम्ही आज आमच्या शेजारी गावात लोहसर या ठिकाणी जागृत श्री कालभैरवनाथ देवस्थान इथं आलो होतो आज पाया पडण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही किती छान सुंदर परिसर आहे इथला. खूप छान आणि प्रसन्न वाटतं. खूप थंड वातावरण होतं तिथे. तिथे असं सारखं असं वाटलं इथेच राहावं, सा इतकं छान परिसर आहे हा. तर इथे मी आतमध्ये दर्शन करण्यासाठी आले आहे. तर बघू शकता किती छान मूर्ती आहे देवाची. ह्या मूर्तीकडे असं वाटतं ह्या मूर्तीकडे बघतच राहावं, इतकी छान आणि सुंदर मूर्ती आहे. मंदिर पण किती छान आहे बघा ना तुम्ही. कोरीव काम पण किती छान केलं आहे. तर इथे मी दर्शन घेत आहे. तर बघू शकता हा मंदिराच्या पाठीमागचा परिसर आहे. किती छान डिझाईन केलेली आहे बघा ना तुम्ही मंदिराची. ती बघ किती छान छोटीशी सुंदर अशी गाय आहे आणि तिचं छोटंसं पिल्लू पण आहे, ते पुढं दाखवेल दिसेल तुम्हाला आता. बघा किती छान सुंदर गाय आहे आणि तिचं छोटंसं पिल्लू किती क्यूट आहे ना, मला इतकं आवडलं ना, खूप छान आहे. त्यानंतर इकडे आहे साईबाबांची मूर्ती आहे, तिथे पण आम्ही दर्शन घेतलं. खूप छान मंदिर आहे, जागृत मंदिर आहे आमच्या म्हणजे आमच्या शेजारच्या गावात आहे हे मंदिर. आम्ही इथे कायम येत असतो ह्या मंदिरात.
इथे एक गंमत सांगते मी. इथे एक छोट दगड होता छोटासा, ते कशासाठी ठेवलं ते मला कळलंच नाही. मी यांना विचारत होते पण त्यांना पण माहीत नव्हतं. तर तर असं आहे समोरून मंदिर. बघा किती छान दिसतंय, देव किती छान दिसतोय मंदिरातून.
तुम्ही बघितलं ना किती छान आणि सुंदर असं वातावरण आहे. इथे आल्यावर एकदम फ्रेश वाटतं माणसाला, एकदम अशी सुंदर. तुम्ही बघू शकता किती छान आहे. इकडे पाठीमागं पण बघू शकता तुम्ही, छान आहे ना वातावरण. आणि इकडे मंदिर.
तर आम्ही तिथून निघलो आणि आता आम्ही चाललो आहे आमच्या शेतात. हे हा आहे रोड आमच्या शेतात जाण्यासाठी. मंदिर जो मंदिरात शे मंदिराजवळच आमचं शेत आहे, थोडंसं लांब आहे. तिथून मधून रस्ता आहे ना, तर आम्ही त्या रस्त्याने चाललो आहे.
गाईज आता आमचं देवदर्शन झालेलं आहे. आता आम्ही आज चाललेलो आहोत आमच्या मळ्यात. मळ्यात म्हणजे आमच्या शेतात. तर चला मी तुम्हाला दाखवते आमच्या शेतात काय काय आहे. जर तुम्ही बघितलं आता आपण देवदर्शन करून आलोय. तर मंदिर आमच्या राना शेता शेजारीच आहे. तर आम्ही मधून असं इकडे आलो आमच्या शेतात, कांदे कसे उगवले बघायला. तर बघू शकता तुम्ही आमच्या कांद्याची साईज. आत्ता काल परवा त्याला पाणी दिलंय, त्याच्यामुळे ते हे थोडेसे हे झाले, हिरवे हिरवे दिसत आहेत. बघू शकता तिथपर्यंत ते लिंबाचं झाड आहे, तिथपर्यंत आमचे कांदे आहेत. आणि इकडं काही संत्र्याची झाडं आहेत आमची. ही आहेत आमची संत्र्याची झाडं. आणि इकडे बघू शकता इथे आमची आहे विहीर, दाखवू. तर ही आहे आमची विहीर. बघा आमच्या विहिरीला किती पाणी आहे. तर या आमचं आहे शेत, किती मोठं आहे ना. हे बघू बघू शकता आम्ही इथे वस्ताऱ्या पाडून घेतलेला आहे. तर इथे आम्हाला आता गावरान कांदे लावायचे आहे. बघा किती मोठे आम्हाला इथे गावरान. आता हे तर सध्या नाशिक कांदे ते निघल्यावर आम्हाला लगेच इथं गावरान कांदे टाकायचे आहेत. तुम्हाला माझा आवाज नसेल येत कारण सध्या आता माझ्याकडे माईक पण नाही आहे. जेव्हा माझं यूट्यूब चॅनल मोठी ग्रोथ होईल ना तेव्हा मी माईक घेईल. तुम्ही फक्त मला साथ द्या. आणि हे आहे आमचे सीताफळ. तर ही आहेत आमची सीताफळाची झाडे. थोडंसं क्लोज घ्या म्हणजे कसं माझा आवाज येईल. सध्या आम्ही सीताफळ मार्केटला पाठवलेले आहेत, त्यामुळे जो असा खराब झालेला माल आहे ना तो राहिलेला आहे शिल्लक. खूप मोठमोठाले एवढ्या साईजची सीताफळ असतात या झाडांना.
हे असे खराब झालेले खाली पडतायत काही झाडांमुळे. हा आहे आमचा लसूण, थोडा पातळच झालाय तो, लावण्यात थोडा पातळ गेलाय, पण ठीक आहे, छान आलाय. कालच याला खुरपलंय आम्ही, त्यामुळं त्यात ते गवत पण नाही. आणि हे बघा इथे किती छोटी छोटी आम्ही कोथिंबीर तुम्हाला दाखवली होती मला मी पेरताना. सॉरी, तुम्हाला तो व्हिडिओ आहे का नाही माहीत नाही, पण आम्ही अशी छोटी छोटी लावली होती, तर किती छान उगली बघा तुम्ही. त्याच्यात थोडा लसूण पण आहे. आणि इकडे बघू शकता इथे काय जे मी तुम्हाला दाखवले ते काही कांदे आणि हे काही कांदे असे मिळून कांदे लावले होते आम्ही. आता हे काढायला आलेत, तर बघू शकता तुम्ही याचा कलर किती छान आहे, किती छान कलर आलाय ना कांद्यांना. फक्त आता एवढंच आहे का भाव भेटला पाहिजे कांद्यांना. आणि तिकडे आहे डाळिंब. डाळ सध्या आम्ही मार्केटला पाठवलेले, आता थोडेफार राहिले, ते उद्या परवा सुरू करायचे ते तोडायला. तोडायला आम्ही त्यांना बायका लावतो, तर त्या तोडून देतात, कॅरेट वगैरे सगळं भरून देतात. तर हे कॅरेट जातात नाशिकला, नाशिकच्या मार्केटला जातात आमचे डाळिंबाचे कॅरेट. तर बघू शकता आता हा थोडासा खराब माल आहे ना तो राहिलेला आहे, बाकी चांगला चांगला माल आम्ही पाठवून दिलेला आहे. बघू शकता किती छान आहे. इकडे बघा, इकडे दाखवा किती छान डाळिंब आहे बघा तुम्ही, कलर पण खूप छान आहे.
स्टार्ट.
हा आहे आमचा डुग्गू, याचं नाव आहे डुग्गू. हा आमचं रानाची राखण करतो है ना पिल्लू. बघा कसं करतोय. नाही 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 नाही. फायनली पोहोचलो आम्ही आमच्या घरी.
तर इतक्यात आम्ही घरी आलो, देवदर्शनाला गेलो, त्यानंतर रानात गेलो. खूप थकल्यासारखं झालंय. पण एक सांगू, मंदिरात जेव्हा आम्ही गेलो तर इतकं छान आणि इतकं प्रसन्न वाटलं, त्यामुळे स फ्रेश फ्रेश वाटतंय आता. तर तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.